थांबा जरा हा व्हिडिओ स्क्रोल करू नका कदाचित आजचा संदेश तुमचंच आयुष्य बदलू शकेल शेवटपर्यंत ऐका कधीकधी ना आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा सगळं काही चुकीचं होतं आहे असं वाटतं कितीही प्रयत्न करा कितीही मेहनत करा तरीही गोष्टी हातातून निसटतात आणि मग मनात एकच प्रश्न उठतो हे सगळं माझ्याच बाबतीत का होतंय आपण हसतो बरोबर पण मनातून तुटलेलो असतो रात्रभर झोप लागत नाही डोळ्यात पाणी येतं आणि वाटतं कोणीच नाही माझ्यासोबत पण मित्रा नीट ऐक जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींचा दरवाजा उघडा असतो ही वेळ तुझी शिक्षा नाही ही वेळ तुझी परीक्षा आहे आणि परीक्षा जितकी मोठी तितकंच फळही मोठं मिळतं तू रडलेला प्रत्येक अश्रू तू केलेली प्रत्येक प्रार्थना आणि तू सहन केलेली प्रत्येक